काही वेळापूर्वी ते एकमेकांबरोबर बोलत होते, एकमेकांना दारू पिण्याचा आग्रह करत होते, एकमेकांची काळजी घेत होते आणि काही वेळातच एकाची अशी हत्या झाली की त्याचं धड वेगळं झालं आणि शिर वेगळं करण्यात आलं होतं. शुद्धीत केला होता प्लॅन, नशेमध्ये झाली होती हत्या. हा प्रकार युपी बिहारचा नाही तर chatrapati sambhajinagar जिल्ह्यामधला आहे, घडलेला आहे, महाराष्ट्रामधला आहे. या जिल्ह्यातील गारखेडा नावाचं गाव आहे. त्या ठिकाणचं पुंडलिक नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक परिवार राहतो आहे. त्याच्यामध्ये पस्तीस वर्षीय राजेश विजय कापसे, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत कोमल. आता राजेश जे आहेत ते रंगकाम करतायत आणि त्यांच्यावरती त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आहे. सुखाने आयुष्य जगतायत, आनंदाने जीवन चालू आहे. आणि त्यांच्याच गावात त्यांच्याच शेजारी दत्ता अमृत सुरवसे हे पस्तीस वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. तर दोघंही शेजारी शेजारी आहेत. तारीख आहे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार होता रविवार. राजेश कापसे रंगकाम करायला किंवा काहीतरी कामाच्या निमित्ताने घराच्या बाहेर गेलेले होते. त्यानंतर संध्याकाळ होते, मात्र राजेश काही घरी आलेले नव्हते. रात्री बराच उशीर झाला तरीसुद्धा पती घरी आलेला नाही. पत्नी काळजीमध्ये होती. फोन केला होता मात्र संपर्क होत नव्हता, फोन बंद येत होता. आणि रात्री उशिरापर्यंत इतक्या वेळ थांबणं हे इथून मागं कधी घडलेलं नव्हतं आणि जरी घडलं तरीही पती फोन करून सांगायचे. त्यामुळे पत्नीनं पतीचा शोध घ्यायला सुरुवात केली. सगळीकडे शोधलं, गावात शोधलं, मित्रमंडळींकडे तपास केला, नातेवाईकांना विचारलं, मात्र काहीही माहिती मिळाली नाही. बायकोची चिंता वाढली आणि दुसऱ्या दिवशी नऊ सप्टेंबर रोजी, म्हणजे दुसरा दिवसही उजाडला तरीसुद्धा पतीचा काही थांगपत्ता लागला नाही. आणि त्यानंतर मग पत्नी कोमलने राजेश यांच्या बहिणीकडे म्हणजे विचारपूस केली की तुमच्याकडे आलं का, बहीण रेखा असं नाव त्यांचं समोर येतं. तर त्यांच्याकडे देखील राजेश आलेले नव्हते. काळजी वाढलेली होती आणि कोमलने मग ननंद रेखा यांच्याकडे माहिती दिली आणि त्यानंतर त्या दोघी ह्या पुंडलिक नगर पोलीस ठाण्यामध्ये आल्या आणि राजेश कापसे हे आठ सप्टेंबरपासून बेपत्ता असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पोलिसांनी तक्रार दाखल केली आणि तपासाला सुरुवात केली. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की हे स्वतः गेलेले आहेत, कदाचित ते स्वतः माघारी येतील, मात्र त्यांचा काहीही तपास लागला नाही. दोन दिवसानंतरही ते परतले नाहीत. आता पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात राजेश कापसे यांचा त्यांच्या पद्धतीनं शोध चालू होता, सगळीकडे शोधलं जात होतं. मात्र दुसरीकडे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करमाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पिंपळगाव पांढरी शिवारातील झुडपामध्ये एक मृतदेह सापडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह पाहून अंगाचा थरकाप उडेल अशा पद्धतीनं ते दृश्य होतं. मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये होता, धड त्या ठिकाणी पडलेलं होतं, मुंडकं मात्र गायब झालेलं होतं आणि त्यामुळे सगळीकडे खळबळ उडालेली होती. ओळख पटवणं हे मोठं आव्हान होतं. करमाड पोलिसांनी आजूबाजूला आजूबाजूच्या पोलिसांमध्ये बेपत्ता झालेल्या व्यक्तीची माहिती काढली आणि समजलं की पुंडलिक नगर पोलिसांमध्ये प त्या परिसरामधून राजेश कापसे जे आहेत ते त्या ठिकाणावरून बेपत्ता आहेत दोन दिवसापासून.
आता मयत व्यक्ती आणि बेपत्ता राजेश यांच्या वयामध्ये साधारणपणे साधर्म्य दिसत होतं. त्यामुळे करमाड पोलिसांनी पुंडलिकनगर पोलिसांशी संपर्क साधला आणि मयत व्यक्तीची ओळख पटवण्याची मदत घेतली आणि ओळख पटली. ती बॉडी राजेश कापसे यांची होती. राजेश कापसे यांच्या कोणीतरी अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या केलेली होती. त्यांचा शिरच्छेद करण्यात आला होता. इतकी क्रूर हत्या एका रंगकाम करणाऱ्या व्यावसायिकाची कोण करेल, का करेल हा मोठा प्रश्न होता. पुंडलिकनगर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलेला होता. बॉडी पोस्टमार्टमला पाठवली होती. तपासाला सुरुवात झाली होती आणि परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडालेली होती. आणि घटनास्थळी आधी मुंडकं सापडलं नाही, त्याच्यानंतर मात्र काही अंतरावरच त्यांना ते सापडलेलं होतं. त्यानंतर राजेश यांची पत्नी, बहीण, गावातील नातेवाईक, मित्रमंडळी या सगळ्यांची पोलिसांनी चौकशी करायला सुरुवात केली, पण हाती काय लागलं नाही. त्यानंतर मग राजेश हे कुठं कुठं गेलेले होते, कुणाला भेटलेले होते त्याचीसुद्धा चौकशी सुरू झाली. त्यांचे जवळचे मित्र, दूरचे मित्र वगैरे वगैरे सगळी माहिती घ्यायला सुरुवात केली. आता त्यावेळेस पोलिसांनी त्या भागामध्ये असणारं सी सी टी व्ही जे आहे ते कुठे त्याचे फुटेज मिळतात का ते सुद्धा पाहिलेलं होतं आणि सुदैवाने रस्त्यावरचं सी सी टी व्ही दिसून आलेलं होतं. पोलिसांनी C C T V footage तपासायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये राजेश कापसे त्यां त्या दोन मित्रांबरोबर जाताना दिसून आले होते. आता त्यांचे दोन मित्र दत्ता अमृत सुरवसे आणि संतोष उद्धव जगताप त्यानंतर हे करमाड परिसरातील एका दारूच्या दुकानामधून बाहेर पडताना दिसले होते आणि त्यामुळे राजेश कापसे यांचे दोन मित्र जे आहेत ते पोलिसांच्या रडारवरती होते. पोलिसांचा त्यांच्यावरती संशय होता. पोलिसांनी दत्ता अमृत सुरवसे आणि संतोष उद्धव जगताप यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. तर उद्धव जगताप हा पोलिसांना सापडला होता, मात्र दत्ता सुरवसे आणि त्याचे कुटुंबीय जे आहेत ते घरी सापडले नाहीत. आणि इकडं संतोष उद्धव जगतापला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि धक्कादायक माहिती समोर आली ती म्हणजे दत्तासोबत मिळून राजेश कापसे यांची हत्या केली होती. आता प्रश्न हा होता की हत्या का केलेली होती? तर हे तिघं मित्र होते, विजयनगर भागामध्ये ते राहत होते, त्यांची जुनी मैत्री होती, एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं आणि ते कधीमधी दारू प्यायलासुद्धा बसायचे. आता याच काळामध्ये म्हणजे आठ सप्टेंबरच्या अगोदर काही दिवसापूर्वीच दत्ता सुरवसे आणि राजेश कापसे यांच्यामध्ये वाद झाला होता. वादांचं रूपांतर भांडणामध्ये झालं होतं आणि एकमेकांना शिवीगाळ करणं वगैरे सुरू झालेलं होतं. याच्यामध्ये राजेश यांनी शेजारी राहणाऱ्या दत्ता यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ केलेली होती. याच्यातून हा वाद अजूनच चिघळलेला होता आणि काही वेळानं हा वाद गावकऱ्यांनी वगैरे मिटवला, प्रकरण शांत झालं होतं. मात्र ही सल जी आहे ती दत्ताच्या मनामध्ये घर करून गेलेली होती आणि त्यानं राजेश कापसेचा कायमचा काटा काढायचं ठरवलेलं होतं आणि त्यानं आपला मित्र संतोष उद्धव जगताप यालासुद्धा बरोबर ती घेतलं होतं, कटात सामील केलं होतं. त्यानंतर कट असा रचला गेला आणि दत्तानं राजेश यांच्याबरोबर ती मैत्री वाढवलेली आहे.
राजेशनं सुद्धा पाठीमागचा राग जो आहे तो डोक्यातनं काढला आणि हे सगळं झालं, पण राजेश यांना कल्पना नव्हती की दत्ताच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे. तर दत्ता आणि संतोषनं आठ सप्टेंबर रोजी राजेशला घेऊन दारू पिण्याचा प्लॅन बनवला. दोघांनी राजेशला बोलावलं आणि त्या दिवशी आठ सप्टेंबरला राजेश जे आहे ते घरातनं कामावर जातो असं सांगून ते बाहेर पडले. त्याच्यानंतर दुपारी वगैरे ही मंडळी तिथं भेटलेली आहेत आणि त्यानंतर मग या दोघांनी दारू पाजायला सुरुवात केली. त्या म्हणजे अगोदर हे दोघं दारू, दत्ता आणि संतोष दोघं दारू पित होते. नंतर राजेश त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर तिथेही ते दारू प्यायला लागले. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजायच्या सुमारास तिघंही दुचाकीवरती ट्रिपल सीट निघाले. आता ह्याचं सी सी टी व्ही वगैरे समोर आलेले होते. त्यानंतर तिघं झालटा फाट्यावरती निघाले, तिथं परत दारू प्याले आणि रात्री दहाच्या सुमारास तिघंही परत माघारी निघाले होते. नंतर रात्री करमाडमधील पिंपळगाव या भागामधून जात असताना दत्ताच्या मनामध्ये राजेशला संपवण्याचा विचार चालूच होता. पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे तिघंही एका झुडपामध्ये थांबलेले होते आणि तिथं दत्ताने संधी साधली, संतोष जगतापला इशारा केला आणि राजेश कापसे दारूच्या नशेमध्ये त्याच्यामुळे प्रतिकार करू शकले नाही आणि दत्ता सुरवसे आणि संतोष जगतापने अंधाराचा फायदा घेत त्यांना मारहाण करायला सुरुवात केली आणि त्यानंतर घरातनं म्हणजे बरोबरच धारदार शस्त्र आणलेलं होतं, तर त्या धारदार शस्त्रानं राजेश कापसे यांचा गळा चिरला, अत्यंत क्रूर पद्धतीनं त्यांची हत्या केली आणि त्यांचं मुंडकं धडावेगळं केलं. राजेश कापसे मयत झाले, मुंडकं काही फूट अंतरावरती फेकून देण्यात आलं आणि राजेश यांचा मोबाईल देखील बंद करून तो लांब झुडपात फेकून दिला गेला. त्यानंतर दत्ता सुरवसे आणि संतोष जगताप दोघंही तिथून निघून गेले, त्यांनी तिथून पळ काढला. त्यांना वाटलं पोलिसांना आपल्यावरती संशय येणार नाही, कारण हे सगळं अंधारामध्ये केलेलं आहे. मात्र दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मृतदेह सापडतो, हत्येची बाब समोर येते, तपास सुरू होतो आणि त्यानंतर संतोषला पोलीस ताब्यात घेतात आणि दत्ता सुरवसे पसार होतो. इथं मित्रांनीच मित्राचा काटा काढलेला होता. आता या सगळ्यातनं धडा काय मिळतो, तर पाठीमागे आपण अनेक वेळा बघितलेलं आहे की जे लोक कालपर्यंत भांडत होते ती माणसं अचानकपणे जर चांगली वागायला लागली तर समजून जायचं की काहीतरी गडबड आहे. बाकी आता अजून अशा घटना घडू नयेत यासाठी काय तुम तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा जरूर कळवा. याचा अजून तपास चालला आहे, काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही या भागातील असाल तर तुम्हाला जर काही माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.